आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आपली पोळी नेमकी कशी भाजली जाईल किंवा लोकांच्या मनात नेमकं कसं स्थान निर्माण केलं जाईल याबाबत आता सगळ्याच पक्षांनी आपापली रणनीती साधण्यास सुरुवात केली आहे. या आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष हे आता ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. भाजप म्हणजेच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सगळेच पक्ष आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र दिसत आहे. एकीकडे निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सगळे पक्ष ॲक्शन मोडमध्ये आलेत, परंतु दुसरीकडे मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि त्यांचं gulabijeket यांच्या चर्चा मात्र काही थांबत नाहीयेत. अशातच आता थोरले पवार यांनी धाकट्या पवारांना एक चांगलाच टोला लगावला आहे. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे हे आपण आज या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत, तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं टाईम महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष Sharad Pawar हे देखील आता विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. काल रविवारी ते सोलापूर दौऱ्यावर होते आणि यावेळेस त्यांनी अनेकांच्या गाठीभेटी घेतल्या. त्याचबरोबर आज सकाळी Sharad Pawar हे पुणे दौऱ्यावर होते. यावेळेस त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत असं काही घडलं ज्यामुळे अनेक चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं आहे. यावेळेस पत्रकारांनी Sharad Pawar यांना एक प्रश्न विचारला. हा प्रश्न म्हणजे Ajit Pawar यांच्या gulabijeket आणि गुलाबी जो माहोल आहे या संदर्भातला होता. यावर Sharad Pawar यांनी त्यांच्या पवार स्टाईलमध्ये उत्तर दिल्याचं दिसून आले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांचे दोन गट तयार झाले आणि आता विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हे दोन्हीही गट आता जोरदार तयारीला लागल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. अर्थात Ajit Pawar यांनी जणू काही गुलाबीच माहोल केला आहे. सध्या Ajit Pawar हे रोज gulabijeket घालताना दिसून येत आहेत. गुलाबी रंग हा शुभ असल्याचे त्यांनी सांगितले आहे आणि त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीपर्यंत ते नेहमीच gulabijeket घालणार असे देखील यावेळेस सांगितले आहे. तर ladaki bahin yojna ही जाहीर केल्यानंतर हा गुलाबी माहोल आता सुरू झाला आहे. gulabijeket, गुलाबी गाडी, गुलाबी बॅनर, त्याचबरोबर माहोल देखील गुलाबी असं सगळीकडे Ajit Pawar यांच्या संदर्भात गुलाबी चित्र असल्याचे दिसून येत आहे. विधानसभांच्या पार्श्वभूमीवर हे सगळं गुलाबी चित्र आहे. त्यामुळे या आगामी विधानसभा निवडणुकीत या गुलाबी रंगाचा काही फायदा होईल का? तर सगळीकडेच गुलाबी रंग, गुलाबी गाडी, गुलाबी बॅनर आणि माहोल देखील गुलाबी असं चित्र एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळे या गुलाबी रंगाचा पुढील आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काही फायदा होईल का?
तर या गुलाबी रंगाच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेची देखील जागृती ही केली जात आहे. त्यामुळे महिला या गुलाबी रंगाला बघून आकर्षित होतील का, या संदर्भातले प्रश्न आज Sharad Pawar यांना पत्रकार परिषदेत विचारण्यात आले आहेत. तर यावेळेस Sharad Pawar यांनी देखील त्यांच्या पवार स्टाईलमध्ये हटके असं उत्तर दिलं आहे. तर या पत्रकार परिषदेत ज्या पत्रकाराने हा प्रश्न विचारला त्या पत्रकाराने निळ्या रंगाचा शर्ट हा घातला होता आणि यावेळेस Sharad Pawar यांनी त्याला प्रतिप्रश्न केला आणि म्हणाले की तुम्ही निळ्या रंगाचा शर्ट घातला तर महिला तुमच्याकडे आकर्षित होतील का? यांच्या या उत्तराने जणू Ajit Pawar यांना एक टोलाच लगावला आहे. नेमकं Sharad Pawar काय म्हणाले हे आपण व्हिडिओमार्फत जाणून घेऊया.
राज्यात सध्या अजित पवारांची गुलाबी सगळं म्हणजे जॅकेट वगैरे गुलाबी यात्रा सुरू आहे अशी चर्चा आहे, महिलांची मतं मिळवण्यासाठी सगळी लाडकी बहीण वगैरे, तुम्हाला वाटतं खरंच फरक पडेल?
आता तुम्ही निळा हलवीच आहे, त्यामुळे काही तुमच्याकडे नाही महिलांचा अट्रॅक्शन होईल काय?
तर Sharad Pawar यांनी दिलेल्या या उत्तरामुळे संपूर्ण पत्रकार परिषदेत एक हास्याचाच कल्लोळ उडाला. तर Sharad Pawar यांनी देखील असे देखील सांगितले की या गुलाबी रंगाचा Ajit Pawar यांना कुठलाही फायदा होणार नाही. त्यामुळे आता पुढील आगामी निवडणुकीत गुलाबी रंगाचा नेमका फायदा होतो की नाही, किंवा होतो तर तो नेमका कशा प्रकारे आणि नाही तर तो नेमका कशा प्रकारे हे पाहणं नक्कीच उत्सुकताचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. धन्यवाद.